नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया विदर्भ स्पेशल आचारी स्टाईलमध्ये कैरीची लूंजी. अगदी सोप्या पद्धतीने recipe शेअर केलेली आहे, तर recipe संपूर्ण बघा. काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतले. 2 कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. 1 किलो कैरीसाठी 800 ग्राम गूळ घेतलेला आहे. 2 चम्मच मेथी दाणा घेतलेले आहेत. 2 चम्मच धने, 2 चम्मच सोप घेतलेला आहे, बडीशेप. 10 वाळलेल्या मिरच्या घेतल्या, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. 3 तमालपत्र घेतले. एक मोठ्या अशा पद्धतीची दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. 1 चम्मच मिरे घेतले, 4 चम्मच मोहरी घेतली, 3 ते 4 इंच मोठ्या खोबऱ्याचा तुकडा घेतला, त्याच्या अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतले. 1.5 चम्मच जिरा घेतला. चवीपुरतं मीठ घ्यायचं, अर्धा चम्मच हळद घ्यायची आणि 1 ते 1.5 इंच अद्रकचा तुकडा पण घ्यायचा. आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला अशा छान छान नवनवीन रेसिपीज आणि व्लॉग बघायला मिळणार. सर्वात आधी आपल्याला मिरची आणि खोबऱ्याची चटणी करून घ्यायची आहे. तर मिक्सरचा पॉट घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकले, मिरच्या आणि लसूण पण टाकला आणि हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट नाही करायची आहे, आबडधोबड दळून घ्यायचं, चटणी बनवून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण खोबऱ्याची चटणी बनवतो तशाच पद्धतीने जाडसर ठेवायची. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे मी. वाटलेली चटणी ठेवली साईडला, खलबत्ता घेतला, त्यामध्ये मिरे टाकले, मिरे आबडधोबड कुटून घेतले. मिरे कुटून झाल्यानंतर सोप टाकायची, धने टाकायचे. धने आणि सोप जाडसर वाटून घ्यायचे, खूप बारीक पावडर नाही करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने कुटून घ्यायचे. कुटलेली पावडर एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं. तेल छान मीडियम गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं पण छान फुलू द्यायचं. जिरं मोहरी छान परतून झाल्यानंतर दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे. तमालपत्र अशा पद्धतीने तोडून टाकायचे. छान अशा पद्धतीने तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर वाटलेलं खोबरं आणि मिरची लसूणची जी चटणी बनवलेली ती टाकायची. छान तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायची. आणि मी मेथीदाणा टाकायचे विसरले, नंतर टाकताय, पण तुम्ही चटणी टाकायच्या आधी टाका, म्हणजे तेलामध्ये छान परतल्या जातील.
मेथी दाणा पण छान असे तेलामध्ये परतून घेते. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे. कढीपत्त्याचे पानं पण तेलामध्ये छान अशा पद्धतीने परतून घ्यायचे, छान तडतडू द्यायचे. सगळे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे, करपू नाही द्यायचे, जळले नाही पाहिजे. मसाले जास्त झाले तर लुंजीची टेस्टही तशीच जळलेली लागेल. त्यानंतर आंब्याचे तुकडे टाकायचे, कैरीचे तुकडे टाकायचे. मी एका व्हिडिओत असेच आंब्याचे तुकडे म्हटलं होतं, तर मग व्हिडिओ खाली बरेचसे असे कमेंट्स होते की त्याला कैरी म्हणतात, आंबा म्हणत नाही. पण मी विदर्भाची आहे तर आम्ही त्याला आंबाच म्हणतो. हिरवा आंबा आणि पिकलेला आंबा असंच म्हणतात आमच्याकडे. गावाकडून इकडे शहराकडे राहायला आलो तेव्हा कुठं कळलं मला की कच्ची कैरी असते, आंबा नसतो. आंब्याच्या फोडी मसाल्यासोबत छान मिनिटभर परतून घ्यायच्या. जी सुरुवातीला पावडर कुटून घेतली आपण ती टाकायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. मी इथं 1 चम्मच मीठ टाकलेलं. अर्धा चम्मच हळद टाकायची, थोडासा हिंग टाकायचा आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं. कपानी म्हणाल तर 1.5 कप आहे. छान हे एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून आंब्याच्या फोडी 50% शिजून घ्यायच्यात आपल्याला. कच्च्या कैरीपासून भरपूर रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. झटपट लूंजी रेसिपी, मेथंबा, मुरब्बा, चटणी अशा आणि भरपूर रेसिपीज माझ्या चॅनलवर आहेत. त्या पण रेसिपीज नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि recipe कशा वाटतात कमेंट करून सांगायला विसरू नका. मी इथं गुळाची भेली घेतलेली आहे, तर गुळ अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे मी. आंब्याच्या फोडी शिजायला फार काही वेळ लागत नाही. आंब्याच्या फोडी पण तोपर्यंत 50% शिजलेल्या होत्या. त्यानंतर गूळ टाकला. गूळ छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आणि गूळ टाकल्यानंतर ना लुंजीला पाणी पण सुटते. तर सुरुवातीला जेव्हा आपण पाणी टाकतो तर जास्त टाकायचं नाही, नाहीतर जास्त पाणी होतं आणि आंब्याच्या फोडी खूप जास्त शिजतात मग, कारण की गुळाला सुटलेलं पाणी आटेपर्यंत आपल्याला ही लुंजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आणि लुंजीला सुटलेलं पाणी आटेपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची. लुंजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते आणि अशा पद्धतीची लुंजी मी फर्स्ट टाइम माझ्या पुतणीच्या लग्नामध्ये खाल्लेली आणि ती recipe मला एवढी आवडलेली की मी 4-5 वेळा बनवून बनवून बघितली. त्यानंतर मी ही परफेक्ट recipe बनवणं शिकलेली आहे आणि आज ती मी तुमच्यासोबत शेअर करते. परफेक्ट मेजरमेंट आणि परफेक्ट टेस्ट आहे या लुंजीची. तुम्ही एक वेळा बनवून बघा, टेस्ट कधीच विसरणार नाही. आणि एक वेळा बनवली तर 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये टिकते, जशीच्या तशी राहते आणि चव तर अप्रतिम लागते. आंब्याच्या फोडी छान शिजून झाल्यात. लुंजीला थोडासा रस्साच ठेवायचा आहे मला, कारण की रस्सा ना मिस्टरांना खूप आवडते. गॅस बंद केला. लुंजी छान अशी थंड होऊ दिली. बघू शकता आधीपेक्षा घट्ट झालेली आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतंय.
आणि टेस्ट तर कधीच तुम्ही विसरणार नाही, एवढी छान होते. मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत लूंजी आपली तयार आहे विदर्भ स्पेशल आचारी स्टाईलमध्ये. नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. recipe आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.